ह्या टीममध्ये आपल्याकडे भरपूर सब्जेक्ट आहेत आणि ते डेव्हलप रोज नवीन नवीन येतात.
नमस्कार मंडळी, मी स्मिता. परवा 15 तारखेला रविवारी आम्ही बालगंधर्व रंगमंदिरामध्ये संगीत स्वयंवरचा कार्यक्रम बघायला गेलो होतो. सोहळाच होता तो. बालगंधर्वांनी ज्या काळी स्त्रिया नाटकामध्ये काम करत नव्हत्या त्या काळी नाटकामध्ये स्त्रीपात्र रंगवलं, असं बखूबी रंगवलं की असं आम्ही ऐकून आहोत की त्यांनी ते बायकांचा पेहराव करून बायकांच्या हळदी कुंकवाला जायचे, पण कोणाला ओळखू यायचं नाही की ही स्त्री नाही आहे. इतकं बखूबी ते नटायचे. आणि प्युअर सिल्कच्या खऱ्या जरीच्या, सोन्या चांदीच्या जरीच्या साड्या बरं का, खरे खरे दागिने, सोन्याचे दागिने, पॅरिसहून मागवलेलं अत्तर, असा सगळा थाट असायचा. त्यांनी त्या काळी संगीत नाटकाला एकदम उंचीवर नेऊन ठेवलं बरं का, की या प्रकारामुळे. आणि त्यांच्यावेळी नाटकं 4-4 तास 5-5 तास चालायची आणि लोक तल्लीन होऊन बघायचे. संगीतामध्ये इंटरेस्ट असायचा लोकांना बरं का. आणि आता मी गेले होते, आता मी तुम्हाला सांगते म्हणजे मला नवल वाटलं की आजसुद्धा लोक म्हणजे वयस्कर आमच्यासारखे किंवा आमच्याहूनही वयस्कर बायका बरं का, नटून थटून छान आल्या होत्या. एक दोघी तर व्हीलचेअरवरनं आल्या होत्या नाटक बघायला. पण त्याचबरोबर तरुणाईसुद्धा होती त्याच्यामध्ये बरं का. 40-45 पर्यंत वयाची अशा तरुण लोकं होती आणि अनेकांनी नऊवारी साड्या नेसल्या होत्या. एक दोन पुरुषांनी पुणेरी पगडी घातली होती बरं का. आणि बऱ्याच जणांनी पैठणीची जाकीटं घातली होती पुरुषांनी. तर अशा प्रकारे सगळेजण पूर्वीच्या काळासारखे नटून आले होते. माहोल असा मस्त बनला होता. आम्ही आत जाताना आम्हाला अत्तर लावलं, गजरा दिला बरं का. आणि नाटक म्हणाल तर अस्मिता चिंचाळकर विचारायलाच नको, ती काय गाते. 20-25 गाणी असतील आणि त्यातली बरीच सारी तिलाच आहेत. कृष्णाची 5-6 गाणी आहेत आणि रुक्मिणीच्या वडिलांचं एक गाणं आहे बरं का. पण बाकी एकंदर सगळा साज म्हणजे त्या काळचे काही काही संवादसुद्धा इतके भारी होते, ते मला असं लिहून ठेवून तुम्हाला सांगावेसे वाटत होते, पण राहून गेलं. की त्या काळचा ज्योतिषी म्हणा, अगदी 2-4 वाक्याची एंट्री पण त्यात हसवून सोडणार, किंवा इतरसुद्धा डायलॉग इतके ह्या काळाला सुद्धा लागू होणारे. आणि तरी देखील नाटकामध्ये बरं का संवाद करताना स्त्रियांचं एकमेकांमध्ये बोलणं, पुरुषांचं एकमेकांमध्ये बोलणं, हे सगळं इतकं हुबहू होतं. आणि तरी देखील अजिबात कंटाळा आला नाही, अजिबात कंटाळा नाही आला. उलट लोकांनी टाळ्यांनी दणाणून टाकलं थिएटर बरं का. खूप मजा आली हा सोहळा अनुभवताना. आणि यानंतर पुरणपोळीचं जेवण, तेही पुना बोर्डिंग हाऊसकडून बरं का. त्यामुळे आणि त्याच्यावरती चमच्यानी ते तूप नव्हे, चमच्यानी नव्हे, डावलानी तूप घालून मिळालं. आणि असं मस्त जेवण, असा मस्त सोहळा. बघा बायका कशा नटून आल्या होत्या, कसं काय झालं ते. आणि सांगा मला तुम्हाला कसा वाटला हा सोहळा ते. बालगंधर्व रंगमंदिर इथं बरं का संगीत स्वयंवरचा प्रयोग आज आहे तो खास आहे. त्याच्यासाठीची गर्दी पहा, सगळं हाऊसफुल आहे, एकदम हाऊसफुल आहे. लोक खूप उत्सुक आहेत बघायला आणि खूप नटून आलेत. दाखवते तुम्हाला, काही काही बायका नऊवारी साडी नेसून आलेल्या आहेत, तेही त्यांना सगळ्यांना गजरे वाटलेले आहेत सर्व बायकांना. आणि हातावरती पॅरिसहून आलेलं अत्तर लावलेलं आहे बरं का. अशी आणि नटून थटून यावं असं आव्हान होतं, तर लोक बायका तर नऊवारी नेसून आलेले आहेत काही. बघा तरी कसं मस्त दिसतंय अहो, इतकं छान वाटतंय, मस्त. बरं का, नऊवारी साडी नेसून आलेले आहेत आणि बालगंधर्वच्या फोटोसमोर फोटो काढून घेत आहेत. या ना, या ना, तुम्ही पण या. काय त्यात, हा असा आनंद सोहळा पाहण्याची खरंच मजा आहे. ही परदेशातून आलेल्या अत्तरांचा काउंटर सुद्धा आहे बरं का. आधी आम्हाला लावली आणि आता काउंटर सुद्धा आहे, सगळी माहिती पण देत आहे. आता लगेचच कार्यक्रम सुरू होईल.
जेवणासाठी रांगा कशा लागल्या बघा. पार्सल आणि जेवण दोन्ही मिळतं बरं का.
पुरणपोळी, कटाची आमटी, दूध, पुरणपोळीवर डावानी तूप आहे, बटाट्याची भाजी, डोसा भाजी बटाट्याची मस्त ठेवलं होतं ना.
तूप काय, तूप नव्हतं आपल्याला. तूप होतं. ठेवलं होतं ना, आपण घ्यायचं आता.
अहो, डाव ठेवल्यामुळे तुम्हाला कळलं नसेल.
अरे बापरे, नाही घेतला मी.
आणि <laughs> कोथिंबीरीच्या वड्या आहेत, पापड्या आहेत आणि मसाले भात आहे. हे पहा, मसाले भात पण आहे. आता सगळे पटापट जेवून घरी जा. <laughs> मस्त कार्यक्रम झाल्यामुळे सगळे तृप्त झालेले आहे.